भारताच्या प्रजासत्ताक निमित्ताने अ, माझे आवडते कवी आहेत अ, विद्रोही कवी अ, विवेक मोरे यांची फार अ, सुंदर कविता आहे आणि त्या कवितेने एक अ, वे- वेदना आणि दुःख आणि एक अ, आव्हान उभं केलं आहे आणि ती कविता एवढी सुंदर आहे की आजही ती लागू आहे. आणि त्या कवितेचं नाव आहे, कवी विवेक मोरे यांची कविता आहे, पण झेंडावंदन करून जा. शिकलो तरी नोकरी नाही नसू दे, शिकलो तरी नोकरी नाही नसू दे, नोकरी विना पोटात आग, भीक माग, भीक कोणी देत नाही चालू लाग, वशिल्याची शिकार हो, स्वतंत्र देशातला बेकार हो, थडगे तुझे उभारून जा, पण झेंडा वंदन करून जा. झोपडी आमची मोडली मोडू दे, झोपडी आमची मोडली मोडू दे, चूल आमची तोडली तोडू दे, आता मी जाऊ कुठे वाटेल तिथे, घर बांधून राहू कुठे मिळेल तिथे, तू तर कसा आहे घरची गाय, तुला घरांची गरज काय, छप्परांची लढाई हरून जा, पण झेंडा वंदन करून जा. गिरण आमची बंद झाली होऊ दे, गिरण आमची बंद झाली होऊ दे, भांडी कुंडी घाण गेली जाऊ दे, पोरं बाळे रस्त्यावर आली येऊ दे, संसाराची दुर्दशा झाली होऊ दे, तू मेलास तरी तमा नाही, कारण तू कशातच जमा नाही, अशा टासा घसत मरून जा, पण झेंडावंदन करून जा, पण झेंडावंदन करून जा.